एम व्ही जी कंपनीचे कंत्राटी कर्मचारी पुरवते, तर त्यामध्ये ते प्रत्येकाकडून सत्तर हजार घे, लाख लाख रुपये घे, दीड लाख घे, अशा पद्धतीनं त्यांनी पैसे घेऊन भरती केलेली आहे. त्याच्यामुळं ती गुणवत्ता वगैरे राहिली नाही. संबंधित क जे कंत्राटी कर्मचारी उमेदवार आहेत त्यांनी खोटी प्रमाणपत्र जोडलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांची सायकल अशी चालू आहे की पहिल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सहा महिनेपर्यंत काम करू द्यायचं, काय तर त्रुटी करायची, त्यांना काढायचं, त्या ठिकाणी दुसरे रिप्लेस परत सत्तर हजार लाख रुपये दीड लाख रुपये घेऊन रिप्लेस करायची. तर ही सायकल गेली दीड ते दोन वर्षे एम व्ही जीला का कॉन्ट्रॅक्टर मिळाल्यापासून सुरू आहे. ते तिथं जे आहे ते भांबरे म्हणून पुण्याला बसून आहेत, ते सगळं कंट्रोलिंग करतात.
अच्छा,
इथं जो ड्रायव्हर आहे कोरबू, तर तो कोरबू वसूल करतो, एओ चोरमले वसूल करते. हे मी सरळ सरळ नाव याच्यासाठी घेतो की आपल्याकडे पुरावे आहेत आणि जे उमेदवार आहेत तर त्यांनाही आपण विचारावं की आपण किती पैसे दिले. आणि आजपर्यंत जर कंत्राटी कर्मचारी तुम्ही सक्षम आहे म्हणूनच घेता तर दर दोन दोन तीन महिन्याला का बदलता, दर सहा महिन्याला का बदलता? हे असं एम व्ही जीने ते सुरू केलेलं आहे. रुटीन म्हणजे चेन, पैसे कमवायची चेन म्हणून त्यांनी हे सुरू केलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्यांना रुग्णालयाचं हेच काही घेणं देणं नाही. दुसरी गोष्ट ह्याला जोडूनच ही कोरबुम इब्राहिम कोरबुम ड्रायव्हर आहे, त्यांची ऑर्डर संपलेली आहे, तरी गेली ते महिना दीड महिना काम करतात. कधी ते गाडी स्वतःच्या भाजीपाल्याला घेऊन जातात, सध्या त्यांची ऑर्डर नाही, ते सी एस ऑफिसची गाडी चालवतात. एम व्ही जीनं त्यांना का ठेवले? इथं सी एस यांच्या नावाखाली परस्पर ते मेडिकल बिलासाठी पैसे घेतात, फिटनेस सर्टिफिकेटसाठी पैसे घेतात, काउंटर सिग्नेचरला घेतात, पी सी पेंडीचे पैसे गोळा करतात, बॉम्बे नर्सिंग होमचे पैसे गोळा करतात. असे सी एस आयचे एक्केचाळीस अधिकार आहेत. तर हे सगळे वसूलदार आहेत ते, आणि हे सगळे कोण आहेत ते एम व्ही जीचे कंत्राटी कर्मचारी आहेत. दुसरी गोष्ट, मेडिकल बिलासाठी कोण बसले तर कंत्राटी कर्मचारी बसले. आपल्या इथंच क्लास वन क्लास टूच्या आस्थापनेचे टेबलसुद्धा एम व्ही जीच्या कंत्राटी कर्मचाऱ्याकडे दिले, जे की त्याला नॉलेजच नाही. आणि आपले class one super class one अधिकारी त्यांच्यासमोर रागेनं उभा राहतात की माझं हे काम झालं का? तेच त्या अधिकाऱ्याला विचारतात की हे काम म्हणजे काय, एखादं काम आडलं म्हणजे आपल्या इकडं जे परमनंट आस्थापन आहे त्यांच्याकडे हे टेबल जर दिले, प्रतिनियुक्तीवर द्या, आपल्याला अधिकार आहे, डायरेक्टरांना अधिकार आहेत, आपल्याला तीन महिन्यापर्यंत अधिकार आहे, आपण दरवेळेस रिन्यू करू शकता ऑर्डर. पण इथं काय झालं आहे, अगोदरच्या सी एस यांनी स्वतःला अधिकार नसताना डी डी साहेब म्हणजे तुमचे अधिकार त्यांनी स्वतः वापरले, तर स्वतः डेप्युटेशन दिले, जे की त्यांना अधिकारच नाही आहे. इथून ते फक्त प्रस्ताव पाठवू शकतात, एकतर आपल्याकडं, आपल्याकडून डायरेक्टर सरांना. तर इथं त्या पद्धतीनं झालं की पैसे घेऊन सगळ्या नियुक्त्या झालेल्या आहेत. तर कंत्राटी कर्मचारी इथं होल्डवर आहे ते, म्हणजे सी एसला इथं काय महत्त्व आहे का नाही? कंत्राटी कर्मचारी प्रत्येक टेबलला तुम्ही घ्या, मी म्हणत नाही. आता कामकाज वाटपाचा जर आदेश घेतला तर बारा टेबल असे महत्त्वाचे कंत्राटी कर्मचारी आहेत की जे की ते कंत्राटी आहेत, त्यांना त्या कामकाजाचं माहितीच नाही ना काय विषय, समायोजन काय माहीत नाही, प्रमोशनसाठी काय लागतं काय माहीत नाही, आणि त्यांना कंत्राटी कर्मचारी आणि ते ट्रीटमेंट असे देतात कंत्राटी कंत्राटी कर्मचारी आपल्या परमनंट डॉक्टरांना वगैरे, थांबा तर मग मी बघून घेतो. तर ह्या बाबतीत आपलं मन काय राहील की कंत्राटी कर्मचारी
काही हरकत नाही. आपण माझ्या निदर्शनास गोष्ट आणून दिली. मी आता तुम्हाला पण माहीत आहे की मी नवीन आलो, याची माहिती घेतो. काही पुरावे जर असतील आणि खरंच कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अशी अवहेलना त्यांची होत असेल आणि चुकीची पद्धत वापरली जात असेल तर ते खरंच त्याला सिव्हिल सर्जन मॅडम आहेत, मी आहे, आम्ही कधीही त्याला स म्हणजे थारा देणार नाही, सपोर्ट पण करणार नाही आणि ही चुकीची पद्धत आहे हे आपण उघडी पाडू.
पण आत्ताच मी हजर झाल्यामुळे मला हे माहिती नव्हतं.
हो हो
आता आपण माझ्या निदर्शनास आणून दिले. जर काय पुरावे असतील तर त्याप्रमाणे पुढे चौकशी करून जे काय प्रशासकीय आपल्याला करता येईल ते करूया.
हो आणि सध्या पुरा म्हणजे कोरबूची ऑर्डरच नाही. सी एस त्यांची गाडी कोण चालवते चालवते.
तशा पद्धतीच्या मी सूचना देतो इथं प्रशासनाला, इथं सूचना देतो आहे. मी चुकीच्या गोष्टीला थारा न देणारा अधिकारी आहे. आपण माझ्याकडून जेवढं काम माझ्या अधिकारात आहे तेवढं चोखपणे बजावण्याचा माझा नि निर्धार आहे. तशा पद्धतीच्या सूचना मी प्रशासनाला देईन. आपण बदलाची थोडी वाट पहा, थोडा वेळ जाईल पण बदलाची वाट पहा.